स्कूटीवरून गांजा विक्रीस येणारा इसम रंगेहात पकडला. LCB कोल्हापूरची कारवाई. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या इसमावर सापळा रचून 330 ग्रॅम गांजासह एकूण 28,250 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत शरद मारुती परबंकर, वय 36, राहणार मळगे बुद्रुक, तालुका कागल याला ताब्यात घेण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना अवैध व्यवसाय व अंमली पदार्थ साठा करणाऱ्या गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी पथकातील पोलीस अंमलदार विशाल खराडे यांना बातमीदाराकडून माहिती मिळाली की कागल निढोरी रोडवर मळगे बुद्रुक येथे एक इसम स्कूटीवरून गांजा विक्रीसाठी येणार आहे. माहितीची खातरजमा करून LCB Kolhapur व मुरगुड पोलिसांच्या संयुक्त पथकाने भैरवनाथ मंदिराजवळ सापळा रचला. सापळ्यात आरोपी शरद परबंकर याला पकडण्यात आले. त्याच्याकडील स्कूटी, मोबाईल फोन व 330 ग्रॅम गांजा असा एकूण 28,250 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील कायदेशीर कार्यवाही सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.